नमस्कार मित्रांनो, तर आपण चाललो आहे राजापूरहून रायगडला फिरण्यासाठी. राजापूरहून निघालो आहे. तर आपण राजापूर रेल्वे स्टेशनला पोचलो आहे, तुम्ही बघू शकताय. तर थोडे व्हिडिओ काढून नंतर आम्ही तिकीट काढायला गेलो. तर काही मुलांना गेम खेळताना बघितल्यावर आम्ही पण ठरवलं की आम्ही पण बी जी एम I खेळतो, तसा टाईमपास पण होईल थोडा. तर गेम खेळता खेळता कधी दहा वाजले कळलंच नाही. ते पण ट्रेन पण आली. तर ट्रेनमध्ये खूप गर्दी होती. देवाच्या कृपेने आम्हा दोघांना जागा भेटली, तर काही लोक खालीच बसून होते. तर आमचं स्टेशन येईपर्यंत खाली पाय ठेवायला पण जागा नव्हती, एवढी गर्दी झाली होती. स्टेशनला उतरल्यानंतर आम्ही त्या मित्रांची वाट बघत होतो मुंबईवरून येणाऱ्या. तर तासाभराने ते मित्र पण आले. तर ते येता येताच लगेच आम्हाला टमटम भेटल्यावर आम्ही टमटममध्ये बसून महाडला निघालो. एवढी गर्दी होती की आम्हाला सर्वांना मांडीवर बसून जावं लागलं. पंधरा वीस मिनिटांनी आम्ही महाडला पोचल्यानंतर ब्रश वगैरे करून आम्ही तर चहा पिण्यासाठी थांबलो. तर अर्ध्या तासाने किल्ल्यावर जाणारी बस पण लागली, पण तासाभराने ती सुटली. तर थोड्या वेळाने आम्हाला असं काही बघायला मिळेल असं आम्हाला वाटलं पण नव्हतं. धुक्याने माखलेले डोंगर. थोड्या वेळाने किल्ला पण दिसायला लागला. तर किल्ला पाहताच शरीरात अशी एक ऊर्जा आली. ते जात होतं काय, खाली बघतो तर धुकंच धुकं, खालचं काही दिसत नव्हतं. तर एक विचार आला की खालूनच एवढा चांगला नजारा दिसतोय, तर वरती किल्ल्यावर गेल्यानंतर काय दिसेल. तर आम्ही एक रूम घेतला, आंघोळ वगैरे केली, नाश्ता वगैरे केला आणि आम्ही निघालो. तर आम्ही रोपवेने न जाता आम्ही चालतच वरती जाणार होतो. तर सर्व फोटो काढत होते, तर आम्ही थोडा वेळ थांबलो. तर बाजूचाच व्ह्यू बघा कसला दिसतोय, खतरनाक.
तर थोड्यावरतीच जाताना बघा कसला नजारा दिसायला लागला. तर आम्ही वीस पंचवीस वर्षाची मुलं, आम्हाला पाच पाच मिनिटांनी थांबावं लागत होतं. तर आम्हाला एक आजी भेटल्या, तर आम्ही त्यांना विचारलं तर त्या नव्वद वर्षाच्या होत्या, तरी त्या वजं घेऊन वरती एवढ्या चालत जात होत्या. तर विचार करा काय ती श्रद्धा असेल, काय ती ताकद असेल महाराजांबद्दल. खूप वेळाने आम्ही पण वरती पोचलो.
श्री गणपती गजानन भगवान की. गणपती बाप्पा देखील.
तर वरती येताच आम्हाला आरतीत सहभागी होता आलं. तर महाराजांच्या पुतळ्यासोबत फोटो काढण्यासाठी आम्ही लाईनीत उभे राहिलो. माझं स्वप्न होतं की महाराजांचा स्वर्ग एकदा तरी पाहावा. माझंच असं नव्हे किंवा महाराष्ट्रातल्या लोकांचंच असं नव्हे की की भारतातल्या प्रत्येक माणसांचं स्वप्न असलं पाहिजे की रायगडला एकदा तरी पाहावा. आता माझं तर स्वप्न पूर्ण झालं, आता तुम्ही कधी जाताय किंवा तुम्ही पाहिलाय का नाही हे कमेंट करून नक्की सांगा. तर आम्ही बघितलं तर काही मुलं मुली असे रील्स बनवत होते किल्ल्यांवर. हे कितपत बरोबर आहे काय माहीत नाही. तर आम्ही वडापाव वगैरे खाल्ल्यानंतर आम्ही परत निघालो स राज्यसभागृहाकडे. तर जाता जाताच आम्हाला पालखीचंही दर्शन घेता आलं. तर आता तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा. तर आम्ही निघालो होतो हिरकणी बुरुजकडे, पण थोडा पुढे जाताच समजलं की पुढे रस्ता बंद करून ठेवण्यात आला आहे. मग आम्ही परत तसेच पाठी आलो आणि मग परत निघालो खाली उतरण्यासाठी. तर आम्ही जेवलो वगैरे, नंतर आम्ही परत रूमवर आलो झोपण्यासाठी.
तर झोपून वगैरे झाल्यानंतर आम्ही परत निघालो घरी येण्यासाठी. तर खाली जाताच आम्हाला एस टी भेटली. मग आम्ही एस टीत बसलो. तर एस टी परत थोड्या वेळाने निघाल्यावर नंतर आम्ही परत खाली जाऊन पोचलो. तिथून दुसरी एस टी जाणार होती महाड डेपोपर्यंत. तर महाडवरून आम्ही डायरेक्ट खे खेड स्टेशनला आलो. तर खेड स्टेशनला थोडा झोपलो वगैरे. नंतर तर ट्रेनमध्ये खूप गर्दी असल्यामुळे काही व्हिडिओ करता आला नाही. डायरेक्ट आम्ही राजापूरला उतरल्यानंतर व्हिडिओ केला. नंतर आम्ही स्टेशनवरून गाडी घेतल्यानंतर डायरेक्ट आम्ही राजापूरला निघालो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.